आपलं प्रशिक्षण जरी असलं तरी आपल्यासोबत आपला विद्यार्थी सतत असतो, त्याला विसरून चालणार नाही. आणि म्हणून या कवितेतून विद्यार्थ्याबरोबर संवाद साधलेला आहे. आम्हालाच वाटतो,
कमी करा, कमी करा.
आम्हालाच वाटतो तुझ्या स्वप्नांचा गाव सत्यात उतरावा. अहो, आम्हालाच वाटतो तुझ्या स्वप्नांचा गाव सत्यात उतरावा अन ज्ञानाचा गंध सुगंध असा चौफेर उधळून जावा. उंच भरारी असेल त्याची, उंच भरारी असेल त्याची, पण हात मात्र आमचाच हाती असावा. त्यासाठीच केला की हो हा प्रशिक्षणाचा सोहळा, त्यासाठी केला की हो हा प्रशिक्षणाचा सोहळा. मिटतील शंका, मिटतील शंका, प्रयोग नवे नवे अनुभवांच्या गाठीला. मिटतील शंका, प्रयोग नवे नवे अनुभवांच्या गाठीला. प्रत्येक क्षण शिकतो आहे, क्षमता वृद्धी पेलतो आहे. अरे बाबांनो, तुमच्यासाठी कसोटीच्या दिशा उतरतो आहे. अरे बाबांनो, तुमच्यासाठी कसोटीच्या दिशा उतरतो आहे. तुझी गुणवत्ता उंचावण्यास, ज्ञान कौशल्याचा स्तर वाढवण्यास, वैविध्यपूर्ण उपक्रमांची अंमलबजावणी करतो आहे. तुझ्यासाठी प्रशिक्षणाचा सोहळा साजरा करतो आहे.
छान.
गुरुवर्य रवींद्रनाथ टागोर यांच्या मताची नोंद घेत, एक प्रज्वलित दिवा, एक प्रज्वलित दिवा दुसऱ्या दिव्यास प्रकाशमान करी. एक प्रज्वलित दिवा दुसऱ्या दिव्यास प्रकाशमान करी. गुरुवर्यांच्या या मताला आम्ही आज जागतो आहे. गुरुवर्यांच्या या मताला आम्ही आज जागतो आहे. नवनवीन आव्हानांची सज्जता तुझी, शिक्षक सक्षमीकरण जगतो आहे. शिक्षक सक्षमीकरण जगतो आहे. अरे बाबा, तुझ्यासाठी प्रशिक्षणाचा सोहळा साजरा करतो आहे. शब्दा शब्दांमध्ये जादू असते राव, शब्दा शब्दांमध्ये जादू असते राव, ज्ञानामध्ये दिव्य तेज. उच्च गुणवत्तेचा आश्रय घेऊन मग शैक्षणिक ट्रेनिंगही घेता वेळ.
ज्ञान उपयोजन कौशल्याच्या चर्चा गटकार्य करतो आहे आणि तुझ्यासाठी प्रशिक्षणाचा सोहळा साजरा करतो आहे. तुझ्यासाठी प्रशिक्षणाचा सोहळा साजरा करतो आहे. थोडे दमलोय, थोडे दमलोय, थोडे थकलोय, पण उमेद मात्र खास आहे. शिक्षण क्षेत्री आमूलाग्र बदल ही एवढीच तर एक आस आहे. कामांची ही प्रचंड व्यस्तता सावरू आवरू करत आहे आणि तुझ्यासाठी प्रशिक्षणाचा सोहळा साजरा करत आहे. तुला सांगतो, तुला सांगतो, ऐक जरा, नक्कीच इथून काही घेऊन येऊ. तुला सांगतो ऐक जरा, नक्कीच इथून काही घेऊन येऊ. या गुरुचा ज्ञानरूपी वसा तुला निश्चितच देत राहू. त्यासाठी शाळा गुणवत्ता मूल्यांकन नवा आराखडा रचत आहे. तुझ्यासाठी प्रशिक्षणाचा सोहळा साजरा करत आहे. तुझ्यासाठी प्रशिक्षणाचा सोहळा साजरा करत आहे. धन्यवाद.